आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. परभणी परभणी शहरातील पाथरी रोडवरील रेणुका मंगल कार्यालयासमोर असलेल्या मराठवाड्यातील प्रसिद्ध सरदेशपांडे हुरडा पार्टीत वनभोजनसहित सुट्टीचा मनसोक्त आनंद लुटण्यासाठी व गुलाबी थंडीचा आनंद घेण्यासाठी परभणी जिल्ह्यासह राज्यभरातील शालेय विद्यार्थ्यांच्या सहली येत आहेत. ज्यामध्ये मुलांना खेळण्यासाठी rain dance, disco dance room, पंचवीस फुटांचे उंच झोके, सायकलिंग, सेल्फी पॉईंट, हिमाचल येथील जादूगर यांचा मॅजिक शो, घोडेस्वारी, घसरगुंडी याशिवाय अनेक लहान मुलांसाठी खेळण्याचे साहित्य उपलब्ध असून खाण्यासाठी ज्वारीचा हुरडा, पुरणपोळी, रसरशीत विविध प्रकारच्या भाज्या, पिझ्झा, पास्ता, बाजरीची भाकरी, ठेचा याचबरोबर लहान मुलांना आवडणारा रानमेवा म्हणजे बोरं, चिंचा, पेरू, उसाचा रस, पपई अशा विविध प्रकारच्या खाण्याचा आनंद घेण्यासाठी विद्यार्थी, शिक्षक आपल्या शाळेच्या सहली घेऊन सरदेशपांडे हुरडा पार्टीत येऊन सहलीचा आनंद घेत आहेत. आज देखील परभणीसह बाहेर जिल्ह्यातील परतूर, वसमत, कंधार येथील सहलीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांसह शिक्षकांनीही या हुरडा पार्टीचा मनसोक्त आनंद घेतला व यानंतरही आम्ही पुन्हा येऊ अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट राहुल धबाले, परभणी.
नमस्कार मित्रांनो, सरदेशपांडे हुरडा पार्टी आम्ही गेली दोन हजार सोळापासून शेतीशी पूरक व्यवसाय आम्ही हा निवडला आणि ॲग्रो टुरिझमच्या माध्यमातून सरदेशपांडे हुरडा पार्टी आम्ही चालवत आहोत. या दोन हजार तेवीसला आमच्याकडं स्कूल पिकनिक मोठे सगळे माझ्याकडं चार महिने हे हुरड्याचं सीझन चालतो आणि चार महिन्यामध्ये भरपूर मुलं आणि मोठे सगळेच जण फॅमिलीसहित आमच्याकडे येऊन जातात. आणि या हुरडा पार्टीमध्ये यावर्षी आम्ही नाविन्य म्हणजे यावर्षी हुरड्याचा पिझ्झा सुरू केलेला आहे आणि तो अतिशय सगळ्यांच्या मनाला पसंती येत आहे. तेही आहे मुलांसाठी आम्ही नूडल्स, पास्ता, सगळ्यांसाठी बाकी ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी असा मेनू, गावरान मेनू आम्ही ठेवलेला आहे. हुरडा पण आम्ही आकटीचा, बाकी सकाळचा फ्रूट्सचा नाश्ता दहा बारा प्रकारचे आम्ही फ्रूट्स देत देतो आणि सकाळी नाश्ता पण चांगला थालपीठ, पोहे, मटकी, रस्सा मटकी असं सगळं देतो. तर सगळ्यांनी आवर्जून आमच्या या हुरडा पार्टीला भेट द्यावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि शाळेसाठी, सहलीसाठी मुद्दाम आपण आम्हाला यावं, कारण आमच्या सर भरपूर मुलांसाठी रेन डान्स, खेळणे, झोके आणि प्लेग्राऊंड हे सगळ्या सुविधा आहेत. अँकर आहे, जादूगर आहे, ह्या सगळ्या सोयी आम्ही इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. हिमाचलचा आम्ही खास जादूगर इथं बोलवलेला आहे, तो अतिशय सगळ्यांना आनंद देऊन जातो आणि एक दिवस आपण आपल्या आमच्याकडं येऊन घालवावा ही मी सगळ्यांना विनंती करतो.